त्याचे 1.20 सांगतोय.
काय व्यवहाराला बसल्यानंतर शेवट सांगा.
कमी जास्त होईल, 1 लाखापर्यंत देऊ.
काय हे कसं आहे ती?
बाकीचे पण सिलेक्टेडच आहे सगळ्या. एक दुसऱ्या त्याच्या आहे, तिला पण 27-28 लिटर दूध आहे.
ही 80,000 रुपये.
हे सांगाय का 1.15 सांगतोय, पण करू शेतकरी आल्यावर.
शेतकरी आल्यावर त्यांना खात्रीशीर गाय द्यायला पाहिजे आपण सांग.
काय अडचण नाही, इथं आणून बांधायची, खात्रीशीर काय मिळणार.
तर मित्रांनो आज तर आणि इकडे तिसऱ्या वेताचे आहे.
ही तिसऱ्या येताचे.
दूध कसं सांगता याचं?
17-18 लिटर दिली.
त्याची 1.5 लाख, त्याची 1,40,000.
1.40 सांगता याची. दुधाला कसं चालणार बरं?
हा, दुधाला चालणार 20-22 लिटर,
दुधाला कसं चालणार? दुधाला आणि हे
25-26 लिटर चालते ही.
किती? शेतकरी मित्रांनो, टॉप क्वालिटीचे गाय आहेत, मोठ्या मापाच्या, दुधाला वगैरे चांगलं चालणारे गाय आहेत. यांच्या किमती कशा आहेत संपूर्ण आपण जाणून घेऊया. हरियाणाचे मॉडेल वाटते हे तर अलीकडलं. नमस्कार काका, किती आहेत गाय आज?
हा बोला. आज 14 गाय आहे.
मित्रांनो 14 गाय आहेत, मंडपातील गाय आहेत. काय शेतकऱ्यांनी कमेंट करायचे मंडपातील गायींच्या किमती ऐकायच्या त्यांना. काय सांगता किमती यांच्या?
त्याची 1.5 लाख, त्याची 1,40,000.
1.40 सांगता याची. दुधाला कसं चालणार बरं?
हा, दुधाला चालणार 20-22 लिटर,
दुधाला कसं चालणार? दुधाला आणि हे
25-26 लिटर चालते ही.
किती दिवस टाइम अजून यांना?
या 8-8 दिवस पहिल्या आहेत.
8-8 दिवस टाइम.
4 दात पाडी, 2 दात.
4 दात, हा 2 दात 4 दात आहेत.
हा,
8 दिवस टाइम आहे मित्रांनो. तर नाव मोबाईल नंबर सांगा आपलं.
9561787672. संभाजी गायकवाड, लासुर्णे, मुक्काम लासुर्णे,
पत्ता आपला लासुर्णे. मित्रांनो घ्यायचे असतील तर कमेंट.
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. टोटल आज बाकीच्या गावाचे कसे आहेत? बाकीचे म्हणलं तर
बाकीचे पण सिलेक्टेडच आहे सगळ्या.
हे कसं आहे ते?
एक दुसऱ्या त्याच्या आहे, तिला पण 27-28 लिटर दूध आहे.
काय सांगणार बाकी अजून?
तिचं सांगितलं 1.80.
1.80. मित्रांनो मंडपातील भरपूर महाग आहेत गाई, पण क्वालिटी पण त्याच पद्धतीने आहे.
हा,
सिलेक्टेड गाई आहेत.
सिलेक्टेड ऑल मार्केटमध्ये सिलेक्टेड आहेत हे बच्चे.
तर घ्यायचे असतील तर यांच्याशी तुम्ही निश्चितच संपर्क करा. तर चला मग आपण पुढील गाई पाहूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, समोर पाहू शकता दावण आहे पूर्ण.
मारता इकडे काठी.
दावणीमधील आपण खात्रीशीर दावण आहे. आपल्या ओळखीचे व्यापारी आहेत, त्यांच्याकडून आपण जर गाय खरेदी करायची असेल तर त्यांच्याकडून तुम्ही गाय खरेदी करू शकता कंटिन्यू. तर यांच्याशी आपण संपर्क साधूया. चला तर मग.
नमस्कार काका, किती आहेत बाजारात गाई आज?
नमस्ते. 5 आहेत.
5 आहेत का? कसे दाताला कसे आहेत?
चौशा सायदाती.
काय सांगता किमती यांच्या?
त्यांचं सांगतोय एकदा एकदा.
कडकून सांगा का, म्हणजे शेतकऱ्यांना पण सोपं पडेल.
त्याचं 21 सांगतोय.
काय व्यवहाराला बसल्यानंतर शेवट सांगा.
कमी जास्त होईल, 1 लाखापर्यंत देऊ.
काय सांगता सेकंड मधले 2 नंबरची?
ह्याचं एकदा सांगून 90 95ला देऊ ही वास.
किती दिवसाचे कच्चे अजून?
ही 15 दिवसाची, ते 15 दिवसाची.
15-15 दिवसाचे कच्चे आहेत.
15-15 दिवसाची.
दाताला कसे आहेत दोन्ही?
दोन्ही चौशे आहेत.
दोन्ही पण चौशे आहेत मित्रांनो.
हो.
पुढील कशा आहेत या?
हा, ही जुळलेले, ही पण दुसऱ्या दिवशी आहेत.
या कशा आहेत? दुसऱ्या दुसऱ्या आहेत शेतकरी मित्रांनो, दोन्ही समोरच्या ही जुळलेले. काय सांगता दूध यांचं?
ह्यांचं सांगतोय 2.25 लाख रुपये दुईचे.
या दोन्ही जोडीत याचं काय सांगता?
हो. ही 80,000 रुपये.
व्यवहाराबद्दल होईल का कमी जास्ती?
कमी जास्त होईल.
खात्रीशीर मिळणार ना शेतकऱ्यांना?
हा, गॅरंटेड एक नंबर गाया.
मित्रांनो खात्रीशीर गाय मिळते, तर आपल्याही ओळखीचे व्यापारी आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. तुमचं नाव, नंबर सांगा, मोबाईल नंबर वगैरे.
9146 76 66 76.
गाव आपलं?
पळशी, लोणी वापकर पळशी, बापू करे.
तर मित्रांनो यांच्यापाशी आपल्याला कंटिन्यू वेरीवारी पण चांगल्या क्वालिटीच्या गाई मिळून सांगतील. तुम्हाला शेतकऱ्यांसाठी खात्रीशीर पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता.
जाऊ दे.
तर आपण पुढील दावण, पुढील शेतकऱ्याच्या गाई संपूर्ण पाहूया. चला तर मग, तर यांच्या अजून एक वेळेस मी मागून गाई दाखवून देतो तुम्हाला,
गय हटव बया, गय गय हटव.
पाहू शकता. चला मग आपण पुढील गाई पाहूया.
पायघाट पायघाट ना.
नमस्कार काका, किती आहेत बाजारात गाई आज?
नमस्ते. गाय की 6.
6 आहेत का? कशा आहेत?
3 पहिला रोहित.
3 पहिल्यावर आहेत. तर मित्रांनो 3 पहिल्यावर आहेत आणि
हे तिसऱ्या हाताची गाय आहे चांगली, 24-25 लिटर. सोड रा गाय, सोड बा.
24-25 लिटर. तर 24-25 लिटरच्या पर्यंत यांच्यापाशी आपल्याला गाई मिळतात.
ठीक आहे वळ.
अतिशय मोठ्या मापाची, अतिशय मोठ्या मापाची आहे मित्रांनो, पाहू शकता.
24-25 लिटरची गाय, मोठी गाय. बा धाव.
गॅरंटेड मिळणार तुम्हाला यांच्यापाशी गाई, मी सांगून देतो तुम्हाला. वडा पुढे इकडं.
वळ मोर मोर माघारे.
तर बघा मित्रांनो, पाहू शकता अतिशय मोठ्या मापाची आणि सुंदर गाय आहे. 24-25 लिटर दूध निश्चितच देईल अशी माझी. तुमचाही अनुभव काय सांगतो तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. तर तानाजी काका, पुढील आपल्या काय कशा आहेत कालवडी वगैरे?
ही 2 दात वासरे, ही 2 दात कालवड आहे.
पहिल्यावर आहे ना?
हा पहिला.
2 दात कालवड आहे. काय सांगता किंमतीची आपण?
हे सांगाय का 1.15 सांगतोय, पण करू शेतकरी आल्यावर.
शेतकरी आल्यावर त्यांना खात्रीशीर काय द्यायला पाहिजे आपण, मी सांगतो.
काय अडचण नाही, इथं आणून बांधायची, खात्रीशीर काय मिळणार.
तर मित्रांनो तुम्ही ही कशी आहे, काय सांगता हिची?
कालवडे पहिला 2 दात आहे. हे 21.
1.20 सांगताय त्याची, पण व्यवहाराला बसल्यानंतर निश्चितच कमी होणार आहे.
करू व्यवहाराला बसल्या.
या तीन कशा आहेत समोरील?
ही पहिला रुई.
ही पहिल्यावर आहे. आज भरपूर माल आपला पहिला रोज दिसतोय.
पहिला रू, पहिला रू.
मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा पहिला रूम आला यांच्यापाशी आज तर. आणि इकडे तिसऱ्या वेताची आहे.
ही तिसऱ्या येताची.
दूध कसं सांगता यायचं?
17-18 लिटर दिली.
दाताला कशी आहे ती?
जुळली ती. ही दोन दात, दोन दोन दातच आहे सगळ्या.
ही पहिल्यावर संपूर्ण चार दिसते ते संपूर्ण दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात आहेत, दोन.
आणि ही जी दिसते ही जुळलेली तिसऱ्या वेताची ना.
तिसऱ्या येताची.
काय सांगता हिची?
हिचं काय सांगा, 80,000 आहे.
आणि आता मी विचारतो की तुम्हाला या चारीमध्ये काय सांगणार आपण? चारी संपूर्ण विचार करून सांगा व्यवस्थित. चारीच्या.
4 इंच नाही, पाच आहेत सगळ्या. पाच काय 5 लाखाला देऊ, चांगले शेतकरी गिरायक आला आपलं तर.
तर मित्रांनो, तुम्हाला जर भरपूर गाई घ्यायच्या असतील, गोठा उभारणी करायची असेल तर यांच्याशी तुम्ही संपर्क साधून चांगल्या पद्धतीने गोठा उभारणी करू शकता. गोठ्यामध्ये करायचं असेल, तुम्हाला चांगल्या गाई पाहिजे गोठ्यामध्ये, तर तुम्ही यांना संपर्क करा, चांगल्या क्वालिटीचे गाई खरेदी करा.
आणि काय अडचण नाही, आपण जवळच्या माणसाला माघार घेऊ, रिटर्न घेऊ, फेल लागली तर रिटर्न घेऊ.
चक संपूर्ण रिटर्न सुद्धा घेण्याची गॅरंटी देत आहेत. तर चला मग आपण यांच्याशी संपर्क, यांचा नंबर वगैरे पत्ता वगैरे विचारूया. तर आपला काका नंबर, नाव, पत्ता सांगा, जेणेकरून शेतकरी तुमच्या गोठ्यावरती सुद्धा येऊ शकतील.
मोरगाव, पळसी, तालुका बारामती. 9307 207505.
तर मित्रांनो, यांचा नंबर आहे, तुम्हाला निश्चित संपर्क करून चांगल्या क्वालिटीची गाई खरेदी करा. चला तर मग आपण बारामती बाजारातील पुढील गाई पाहूया. चल जाऊ मग. झालं नाही, झालं उडू उगं नॉर्मल घ्या फक्त एक. मित्रांनो, समोर सोडलेली गाय पाहू शकता कशी आहे, त्याची माहिती आपण यांच्या मालकाकडून घेऊया. नमस्कार दादा, किती आहेत बाजारात गाय आज?
नमस्कार नमस्कार. आता एकच आहे.
एकच आहे का?
हा.
कसे दाताला वगैरे कसे आहे?
दाताला जुळलेले.
जुळलेले. गाभण आहे का पार्टी आहे? कसे पार्टी आहे.
नाही, पार्टे.
गाभण आहे का नाही?
नाही नाही, भरली नाही.
भरलेली नाही.
नाही नाही.
दुधाला दूध कसं आहे सध्या?
दुधाला आता 10 लिटर दूध चालू आहे.
सध्या दूध 10 लिटर चालू आहे. मित्रांनो, 10 लिटर दूध चालू आहे, पाहू शकता कासत वगैरे. किंमत विचारू घेऊया, नंबर पण विचारू त्यांना. काय सांगता किंमत याची?
सांगायला 45,000 रुपये.
45.
45.
व्यवहार बसल्यावर होईल का कमी जास्त?
इकडे तिकडे कमी जादा करून देऊ.
व्यापारी का पण शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहेत मित्रांनो. 45 सांगतायत, व्यवहारापासून तर कमी जास्ती होणार आहे. पत्ता सांगा आपला आणि मोबाईल नंबर सांगा भया.
मोरोची, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. हट्या.
मित्रांनो, नंबर आणि हे सांगा, नंबर सांगा आपला.
हा, नंबर 9665541057.
धन्यवाद. मित्रांनो, खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. चला तर मग आपण पुढील पाहूया.